आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट. नगर जिल्ह्यामध्ये गेली आठ दिवसांपासून सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे सीना नदीला महापूर आलाय. तर या महापुरामुळे जिल्ह्यासह शहरातील अनेक भागात मोठं नुकसान झालंय. काल झालेला जोरदार पाऊस विशेषतः डोंगरगाव, गोलेगाव, वडगाव, पिंपळगाव, माळवी यासारख्या गावांमध्ये अतिवृष्टी झाली आणि यामुळे सीना नदीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. या महापुराचा फटका शहरालाही बसलाय. मालेगाव आणि काटवन खंडोबा परिसरातील अनेक नागरिकांच्या घरांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे त्यांचं संसारोपयोगी साहित्य पाण्यात भिजून उद्ध्वस्त झालंय. वाहतुकीला कोणताही अडथळा येऊ नये आणि जीवितहानी टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनानं खबरदारी म्हणून नगर कल्याण रोड पाण्याखाली गेल्यामुळे तो बंद ठेवलाय. नागरिकांनी पुराच्या पाण्यात उतरू नये असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलंय. दरम्यान सीना नदीच्या रौद्ररूपाचा ड्रोन व्हिडिओ समोर आला असून निसर्गाची ही भीषणता कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पावसामुळे अनेक शेतकऱ्यांच्या जमिनीतील माती वाहून गेली असून ऊस आणि सोयाबीनसारख्या पिकांचं मोठं नुकसान झालंय, ज्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. तेव्हा शासनानं आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली जातीये. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.